हाय युट्यूब वासी, Vlogger Tejuच्या या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत. तर आज आहे नागपंचमी, श्रावण महिन्यातील पहिला आपला मराठी सण म्हणजे नागपंचमी. आणि ही नागपंचमी आपली श्रावण महिन्याच्या पाच दिवसानंतर म्हणजेच पंचमीला येते. तर सकाळीच पंचमुखी नागदेवतेचं दर्शन घेऊन झालंय, छान असं दर्शन घेऊन दिवसाची छान सुरुवात झाली आहे. आणि नागपंचमी आपण साजरी का करतो किंवा मराठी लोकांमध्ये एवढा उत्साहाचं वातावरण का असतं या सणानिमित्त, कारण जे आपला मराठी महिना असतो श्रावण, नागपंचमी, त्यानंतर रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, दहीहंडी, गोकुळ अष्टमी, पोळा असे अनेक सण आपल्या या श्रावण महिन्यामध्ये येतात आणि त्यानंतर भाद्रपद महिन्याला सुरुवात होते. तर नागपंचमी ही मुळात ज्यावेळी श्रीकृष्णाने डोहातून कालिया नागाला बाहेर काढून त्याची पूजा केली जाते त्याच दिवशी नागपंचमी आपण साजरी करतो आणि त्या दिवसापासूनच नागपंचमीला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. नागपंचमी ही पंचमीला येते श्रावण महिन्याच्या आणि फक्त महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरही मोस्टली सगळ्याच ठिकाणी नागपंचमी आपण उत्साहाने साजरी करतो. गावामध्ये जर आपण पाहिलं तर या दिवशी बायका पारंपरिक पद्धतीने पारंपरिक वस्त्र वस्त्र परिधान करून छान अशा तयार होऊन गावामध्ये जे वारूळ असतात नागांची, त्या नागांच्या वारुळाजवळ जाऊन नागदेवतेची पूजा करतात. रीतीनुसार परंपरेनुसार ज्या पद्धतीने पूजा केली जाते त्या पद्धतीनेच करतात. तसेच शहरामध्ये आपण नागदेवतेची पूजा करण्यासाठी नागाची छोटीशी मूर्ती किंवा फोटो फ्रेम अशा पद्धतीने नागाची पूजा करतो. आणि शहरामध्ये बघा प्रामुख्याने आपल्याला जागोजागी वेगवेगळ्या प्रकारची मंदिरे दिसतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला शंकराची मंदिर दिसतातच, सोबतच नागदेवतेची वेगवेगळी आपल्याला मंदिर दिसतात. आता तुम्हाला माझ्या राईट साईडलाच बघा एक मंदिर दिसतंय, सोमनाथ मंदिर, शंकराच्या अवताराचं हे मंदिर आहे. इथे पण बघा लोकांची गर्दी आहे आणि जागोजागी अशी मंदिर असल्यामुळे लोक अशा मंदिरामध्ये जाऊन शंकरा शंकराला बेळ अर्पण करून नागदेवतेची पूजा करतात, नागदेवतेला प्रसन्न करतात. आणि नागोबाला आवडीचा पदार्थ आजचा म्हणजे एकतर भाताचे जे कुरमुरे असतात ते आणि दूध, दूध आणि कुरमुरे हे नागोबाला आजच्या दिवशी अर्पण केले जातात. आणि गाव साईडला हा सण खूप मोठ्या प्रमाणावरती साजरा केला जातो आणि याच्या याच्यापासूनच खरी अर्थाने सुरुवात होते आपल्या गाव साईडला उत्साहाच्या वातावरणाला, सणांना. आणि हा सुरुवातीचा पहिला सण, त्यानंतर असे अनेक सण गावामध्ये येत असतात. तर गावामध्ये प्रत्येक ठिकाणी घरामध्ये प्रत्येकाच्या आपल्याला बघायला मिळतं की नागोबाची एक सुंदर मूर्ती जी आपण स्वतः हाताने बनवतो गाव गावच्या ठिकाणी किंवा काही लोक विकतही घेतात, तर ती मूर्ती आपण अळूच्या पानामध्ये घरामध्ये आणून बसवतो, त्याची पूजा करतो आणि संध्याकाळी त्याच अळूच्या पानामधून त्याची पाठवणी केली जाते. आणि ज्या जे लोक ज्या लोकांना पॉसिबल असतं बाहेर रानामध्ये जाऊन जे एक नागोबाचं वारूळ असतं, नागोबाच्या वारुळाला जाऊन पूजा करायची, तर ते लोक तशाही प्रकारे पारंपरिक पद्धतीने नागोबाची पूजा करतात. आणि शहरामध्ये तर आपल्याला हे असं बघायलाच मिळतं जे मी तुम्हाला दाखवलं.
अशा प्रकारे आपण नागोबाची पूजा करतो. तर थोडक्यात अशी असते ही आपली nagpanchami, श्रावण महिन्यातला आपला हा पहिला सण. इथून सुरुवात होणार आहे आपल्या खऱ्या अर्थाने श्रावण महिन्याला किंवा श्रावण महिन्यातील सणांतर. अजून आपण यापुढे जे येणारे सण आहेत ते सगळे पाहणारच आहोत आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओमधून, वेगवेगळ्या ह्याच्यातून. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत यापुढे आणि आता तुम्ही पाहतच आहात. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा आणि माझा छोटासा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.